भारत आणि पाकिस्तानमध्ये सध्या सुरू असलेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर बीसीसीआयनं मोठा निर्णय घेतलाय. सध्या सुरू असलेले आयपीएलचे उर्वरित सामने स्थगित करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. बीसीसीआयनं याबाबत अधिकृत घोषणा केली आहे. आयपीएलचे एकूण 16 सामने शिल्लक होते. हे 16 सामने आता नंतर खेळवण्यात येतील. मात्र हे सामने नक्की कधी खेळवण्यात येतील याबाबत बीसीसीआयकडून माहिती देण्यात आलेली नाही. पाकिस्तानकडून 8 तारखेच्या रात्री भारतावर ड्रोन हल्ले करण्यात आले. त्यामुळे धर्मशाला इथं सुरू असलेला पंजाब किंग्स विरुद्ध दिल्ली कॅपिटल्सचा सामना मध्येच थांबवावा लागला. त्यानंतर रात्रभर भारताची धडक कारवाई, पाकिस्तानकडून अधूनमधून होणारे हल्ले या पार्श्वभूमीवर आता बीसीसीआयकडून आयपीएलचे उर्वरित सामने स्थगित करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. आयपीएलमध्ये एकूण 74 सामने खेळवले जाणार आहेत. 22 मार्चपासून सुरू झालेल्या आयपीएल स्पर्धेचा अंतिम सामना 25 मेला कोलकात्यातील इडन गार्डन्स मैदानावर खेळवला जाणार होता. मात्र आता या सर्व स्पर्धेवर टांगती तलवार आहे.